जुन्नर विधानसभेची अत्यंत चुरशीने लढली गेलेली निवडणूक पार पडलेली आहे. आज मतमोजणीची तारीख होती, मतमोजणी देखील पूर्ण झालेली आहे. साधारणपणे दोन वाजता मतमोजणी पूर्ण झाली, पूर्ण निकाल आलेले आहेत आणि आपल्या हातात आता कोणत्या उमेदवाराला किती मतं पडली याची देखील यादी आलेली आहे. मी तुम्हाला वाचून दाखवतोय. अ, विद्यमान आमदार अतुल वल्लभ शेठ बेनके यांना सत्तेचाळीस हजार सातशे चौदा मतं पडलेली आहेत. त्यानंतर सत्यशील सोपानशेठ शेरकर यांना पासष्ट हजार सहाशे अठ्ठेचाळीस मतदान झालेलं आहे. देवराम सखाराम लांडे यांना बावीस हजार एकोणीस इतकं मतदान झालेलं आहे. आकाश राजेंद्र आढाव यांना अठराशे एकोणसाठ मतदान झालेलं आहे. आशाताई दत्तात्रय बुचके यांना नऊ हजार तीनशे चौऱ्याण्णव इतकं मतदान झालेलं आहे. त्यानंतर रमेश अण्णा मुरलीधर हंडे यांना दोनशे चौपन्न, राजेंद्र ढोमसे यांना दोनशे दोन, शरद बाबासाहेब सोनवणे यांना सहाशे साठ इतकं मतदान झालेलं आहे. तर या संपूर्ण लढतीमध्ये ज्यांनी विजय मिळवलेला आहे, अत्यंत चुरशीने झालेल्या लढतीत विजय मिळवला, त्या शरददादा भीमाजी सोनवणे यांना एकूण बहात्तर हजार आठशे ब्याण्णव इतकी मतं मिळालेली आहेत. त्यानंतर शरद शिवाजी सोनवणे यांना नऊशे नव्याण्णव, सुखदेव गणपत खरात यांना आठशे अठ्ठेचाळीस, तर नोटाकडे देखील लोकांनी मतदान केलेलं आहे, त्यांना तेराशे एकाहत्तर मतदान झालेलं आहे. एकूणच जर आपण पाहिलं तर या लढतीमध्ये शरददादा भीमाजी सोनवणे हे सात हजार दोनशे चव्वेचाळीस इतक्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत. लढत चुरशीची होती, विरोधातही दोन मोठ्या आघाड्यांचे पक्ष होते, उमेदवार होते, मात्र शरददादा सोनवणे यांनी अपक्ष लढत सर्वसामान्य जनतेच्या बळावरती, त्यांच्या विश्वासावरती हा विजय मिळवलेला आहे. शिवजन्मभूमी न्यूजतर्फे नवनिर्वाचित आमदार शरददादा भीमाजी सोनवणे यांचं हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.